साडेचारशे रुपयाला जोडी पडते.
साडे
आणि आपल्याकडे तुम्हाला आहे दोनशे चाळीस रुपयाला, साडेसातशे रुपयाला जोडी, आठशे रुपयाला जोडी, आठशे रुपये.
आठशे रुपयाला जोडी.
आज आपण द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेला भेट दिलेली आहे. हे शॉप आहे कुणाल प्लाझाला, रोड लगतच आहे चौकामध्ये आणि इथं चालू आहे सध्या लग्न सराई स्पेशल ऑफर आणि दिवाळीची ऑफर पण चालू आहे. आज आपण लो प्राइस साडी कव्हर करणार आहोत.
द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेला भेट दिलेली आहे. सर आपल्या सोबत आहेत.
आणि आता आपल्याकडे सगळं आपण सगळं एकदम जे सिस्टम आहे आमची सगळी चेंज केली आहे. आता व्हिडिओमध्ये जे साडी तुम्ही बघणार स्क्रीनशॉट काढून ठेवा, त्याचा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ते सेम साडी आज सेम रेटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि दुकानात आले की ते फोटो किंवा जे व्हिडिओ तुमचा सेव्ह केलेले असतील तर कोणत्याही स्टाफला दाखवा, ते साडी आम्ही अवेलेबल करू. आणि जे दिवाळीमध्ये जे मान्सून सेलमध्ये आपण जे ऑफर लावलेलं होते ते चंद्रकोर पैठण्या, नथ पैठण्या, भरपूर असं आईसाई पैठण्या, तर सगळं कंटिन्यू तो ऑफर आपण ठेवलेला आहे. कारण लोकांना आपण असं आमचा विचार असा आहे की फक्त जून जुलै ऑगस्ट सेलमध्येच का डिस्काउंट द्यायचं, तेच लोक आपल्याकडे बारा महिने आहेत, मग आपण त्यांना बारा महिने डिस्काउंट देऊ असं म्हणून आपण एकदम चांगले ऑफर ठेवलेले आहेत.
बरोबर आहे. ओके.
आणि आता
इथे दादा लोक सगळे आहेत ना, यांचं मागच्या बाजूला पण इकडे पण पॅकिंग चाललेलं आहे. जर तुमचं दुकान असेल आणि तुम्हाला जर अशा प्रकारची खरेदी करायची असेल तरी सुद्धा आपल्या द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये तुम्ही होलसेल खरेदी करू शकता विक्रीसाठी. या तर
आणि सगळ्यात महत्वाचं हे सांगायचं आहे की आपली रेट तुम्ही कुठे पण ट्राय करा. आम्ही नुसतं आम्ही बोलबच्चन करणार नाही की आमचंच जगापेक्षा स्वस्त आहे. आम्ही तर डायरेक्ट म्हणतो तुम्ही त्या साडीचे रेट चेक करा, मग ती साडी आपल्याकडे येऊन त्या साडीचे रेट बघा.
बरोबर.
आज आपण जी साडी कव्हर करतोय ही आहे बघा बाहेर मार्केटमध्ये दोनशे अडीचशे रुपयाला, आपल्या इथं ही फक्त एकशे चाळीसला अवेलेबल आहे आणि यामध्ये ब्लाऊज पीस नसणार आहे. परंतु सर म्हणाले जर तुम्ही बस्ता बांधत असाल तर नक्कीच दहा रुपयाचं जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्यासाठी ते इथं पॉसिबल करतील, तुम्हाला देतील. तर तुम्हाला एकशे चाळीस रुपयाला विथ ब्लाऊज पीस ही साडी अवेलेबल राहणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्या बस्ता बांधण्यासाठी येणाऱ्या लग्न सराईचा.
हे एकशे चाळीस पासून आपल्याकडे सुरुवात आहे. जे दुकानदारला रेट जाते तोच रेट कस्टमरला आहे.
ओके.
एकशे चाळीस रुपयाचा पॅटर्न तुम्ही बघितला. आता ह्याची पुढची रेंज दाखवतो. थोडी लिनन बेस मध्ये येतात, लिनन कॉटन. हे पण वाटायला खूप सुंदर साडी आहे, कॅटलॉग पीस आहे.
ओके.
याची जी एम आर पी आहे ती साडेचारशे रुपये आहेत
हो.
आणि सिंगल पीस घेतला तर दोनशे ऐंशी दोनशे सत्तर असं रेट चालू आहे.
वा,
पण आपल्याकडे तुम्हाला हे होलसेलच्या हिशोबाने लग्नात वाटायला तुम्ही घेतले जास्त साड्या तर तुम्हाला साडेचारशे रुपयाला जोडी पडते.
साडेचारशे रुपयाला जोडी.
साडेचारशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट.
वा, लेलन कॉटन बेस साडी आहे बघा आणि ऑफिशियल यूजला सुद्धा तुम्ही वापरू शकता असा पॅटर्न आहे.
हा, साडेचारशे रुपयाला जोडी डायरेक्ट.
ओके.
जॉर्जेट त्याचं फॅब्रिक आहे, लेस पट्टी येणार, विथ ब्लाऊज येणार.
ओके
हे बघा, आता ही डिझाईन तुम्ही मार्केटमध्ये नुसतं हे जे समजा हे तर लेस बॉर्डर आहे, विदाऊट लेसची घेतली तरी तीनशे साडेतीनशे रुपये साडीची किंमत आहे.
ओके.
पण आपल्याकडे हे ऑफर मध्ये मिळेल तुम्हाला पाचशे रुपयाला दोन साड्या.
पाचशे रुपयाला दोन साड्या.
हा, पाचशे रुपयाला दोन साडी.
तो ब्लाऊज आहे त्याला.
हा, विथ ब्लाऊज पीस. हा बघा इकडे ब्लाऊज शेवट सूत बघा, त्याचा हात लावून बघा. आणि हे बघा असं सगळं एकदम कलर पण त्याचा एकदम लाईट कलर येईल, फ्रेश. पाचशे रुपयाला दोन साड्या. मिलचा माल आहे बरं का. दुसरं कोणी कस्टमर समजा ट्रायल करायला गेले कुठं, पण डिझाईन भेटणार नाही, पॅटर्न भेटणार नाही. हा, ह्याच्या सिमिलर भेटल पण या रेटमध्ये पण भेटणार नाही. चेक करा, आमचं सांगायचं काम आहे. हे एक टर्की सिल्क म्हणून ते हे जवळजवळ सगळं लोकांना माहितीच असतात. हे पण असं पॅकिंग पीस येणार आहे सगळं. हे इटालियन टर्की असते.
ओके.
हे मार्केटला तुम्ही घेतलं तर तीनशे सव्वा तीनशे त्याची रेट आहे, पण आपल्याकडे तुम्हाला हे दोनशे चाळीस रुपयाला मिळेल.
दोनशे चाळीस रुपयाला.
दोनशे चाळीस रुपये.
यामध्ये तुम्हाला दोन्ही पॅटर्न आहेत, काठपदर सारखा पण आहे.
हा, आणि हे सगळं बॉक्स पॅकिंग येणार आहे
ओके, म्हणजे देण्यासाठी पण सोपं जातं.
देण्यासाठी, एकदम सुपर आयटम आहे. दोनशे चाळीस रुपयाला टर्की सिल्क. हा एक कोपर ब्युटी म्हणून आहे, आमचा स्वतःचा मिलचा माल आहे. तीनशे नव्वद रुपये त्याची रेट आहे, पण आपल्याकडे हे तुम्हाला पाचशे रुपयाला आम्ही जोडी देणार.
म्हणजे अडीचशे रुपयाला एकच बसते.
हा, पाचशे रुपयाला जोडी. हे जे जरी आहे ताई त्याच्यामध्ये सगळे कोपर जरी आहे, विथ ब्लाऊज पीस आहेत.
ओ
आणि याच्यामध्ये लाईट कलर डार्क कलर दोन्ही येईल तुम्हाला. ते बघा, कमी दहा ते बारा कलर आहेत, म्हणजे सहा कलर लाईट सहा कलर डार्क, असं बारा कलरचा सेट असतो.
ओके. हो,
तीनशे नव्वद रुपयाची साडी आहे, पाचशे रुपयाला जोडी. पुढे बघा हे कॅटलॉग पीस आहेत, बॉक्स पॅकिंग येणार आहे. याची एम आर पी हे बघा चारशे नव्वद रुपये, ठीक आहे. पण आपल्याकडे तुम्हाला हे मिळेल पाचशे रुपयाला जोडी.
पाचशे रुपयाला जोडी कॅटलॉग पीसची.
पाचशे रुपयाला दोन साड्या, catalogue piece with blouse piece आहेत, बॉक्स पॅकिंग आहे. पाचशे. आणि सिंगल पीस घेतला तर आम्ही तीनशे पर्यंत देऊ, पण आपण जोडी ऑफर कसं आता लग्नामध्ये हलका माल हलकी जे साडी असतात ते वाटायला लोक जास्तच घेतात, म्हणून ऑफर मध्येच ठेवले आहेत पाचशेला जोडी.
बरोबर आहे. आणि आणि मेन म्हणजे क्वालिटी बेस्ट आहे. आता लग्न सराईसाठी मस्त.
एकदम सुपर क्वालिटी आहे, सगळं कॅटलॉग पीस आहे, पॅकिंग साडी आहे. साडेपाचशे पर्यंत जोडी जाते.
साडेपाचशे ला जोडी.
हा, साडेपाचशे रुपयाला दोन.
वा, क्वालिटी खरंच बेस्ट आपण कव्हर करतोय.
हे सगळं साडी आहे ना मार्केटला तुम्ही चेक करा, चारशे साडेचारशे अशी रेंज असतील, पण आपल्याकडे हे साडेपाचशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या मिळाल. त्याच्यामध्ये बघा डिझाईन व्हेरिएशन आहे, लेरिया डिझाईन झाली, ही प्रिंटेड आहे, हे सगळ्यांना लेस बॉर्डर येणार आहे.
ओके,
चारशे साडेचारशे अशी रेट आहेत, पण आपल्याकडे तुम्हाला साडेपाचशे रुपयाला दोन साड्या मिळाल्या.
कलर व्हेरिएशन डिझाईन्स भरपूर आहेत. आपण आता दाखवतो यापेक्षाही जास्त आहेत. आपल्या टाइम लिमिट असल्यामुळे प्रत्येकाची व्हरायटी
ह्याच्यामध्ये किती डिझाईन आहे तुम्ही मागे बघू शकता. बघा ढिगारा लावला असं भरणार, दुकान भरले, हे सगळं त्यातलाच माल आहे. कारण हलका माल लोकांना जास्त लागतात आणि दुकानदार पण हे जास्त नेतात वाटायला, का त्यांच्याकडे पण सिंगल डबल कस्टमर असतं म्हणून हा जास्त लागतो. त्या हिशोबाने मी माल ठेवतो. एनी टाइम स्टॉक असतात. साडेपाचशे रुपयाला दोन साड्या. तर बघा ताई, हे टिश्यू सिल्क, हे पण कॅटलॉग पीस येणार आहे बघा असं. हे साडीचे फोटो येणार आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहेत. त्याची एम आर पी आहे ताई बघा सहाशे नव्वद आणि सिंगल पीस घेतला तर चारशे रुपये आहेत. पण आपल्याकडे हे ऑफरमध्ये सध्या साडेसातशे रुपयाला जोडी, सातशे पन्नास रुपयाला दोन साड्या.
साडेसातशे ला जोडी.
सगळे फ्रेश कलर आहेत. आता हा कलर बघा, रामा कलर, कमीत कमी आठशे नऊशे रुपये साडीची किंमत असतात. पदराला गोंडा विंडा सगळं लावलेलं, पण आपल्याकडे साडेसातशे रुपयाला दोन साडी आहे. हे बघा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, तो समोर ब्लाऊज आहे
हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट, हा इकडे ब्लाऊज आहे. तो तुमचं तिथे बघा पदर आहे.
आणि हा पल्लू आहे बघा.
हे बघा, सातशे पन्नास रुपयाला दोन साड्या येणार आहेत. आणि याच्यामध्ये जेवढं साड्या घेणार ना तेवढं डिझाईन आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये कलर मिळेल असं काही नाही आहे, पण डिझाईन भरपूर आहे.
हम्म.
सगळं दाखवणं पॉसिबल नाही, व्हिडिओ मोठा होईल. याचा दोन साड्या. एक ही बघा, ही बनारसी डोला सिल्क आहे. काय जण याला कांजीवरम पण म्हणता येतात, कारण बॉर्डर त्याची जी आहे मीना बॉर्डर कांजीवरम केलेली आहे.
ओके.
सिंगल पीस जे आहे पाचशे नव्वद रुपये रेट येत आहे. पण आपल्याकडे सिंगल आता तुम्ही सिंगल पीस समजा पाचशे नव्वद त्याची रेट आहे, सिंगल पीस पण सुद्धा आपण ऑफरमध्ये तीनशे नव्वद रुपयाला सिंगल पीस आणि साडेसातशे रुपयाला जोडी, सातशे पन्नास रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला.
हम्म. ओके. ओ वाव,
त्याच्यामध्ये पण सात ते आठ कलर अवेलेबल आहेत. हे जे चांगले मेन कलर आहे ते दाखवले, अजून कलर आहे त्याच्यामध्ये. सिंग नव्वद आणि सातशे पन्नास ला जोडी. हे बघा, सगळं धमाकादार चालणार सध्या साडी. हे साऊथ इंडियन कंचीपुरम म्हणून आहे, काय जण टिश्यू म्हणतात. याची आठशे नऊशे अशी रेट चालू आहे मार्केटमध्ये. आपली पण एम आर पी बघा आठशे नव्वद आहे, पण सध्या आपण ऑफरमध्ये ठेवलेलं आहे आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला जोडी
आठशे रुपयाला जोडी, आठशे नव्वद रुपयाची साडी आहे, आठशेला जोडी येणार डायरेक्ट. त्याच्यामध्ये कलर बघा सगळे. हे बघा, आठशे रुपयाला दोन साड्या.
कांचीपुरम सिल्क.
आता ही बघा, एक पुष्पांजली साडी म्हणून आहे, याचं नाव पुष्पांजली आहे. हे लाईट कलर मध्ये असं थोडा थर्ड वर्क सारखा वाटतं, पण असं वर्क नाही आहे, त्याच्यामध्ये ही प्रिंट आहे.
ओके.
ठीक आहे, हे पाचशे साडेपाचशे रुपये रेट आहे, विथ ब्लाऊज आहे.
हे विविंगचं काम आहे सर.
हा हा बघा, हा ब्लाऊज येईल त्याचा असा, हा इकडे ब्लाऊज आहे बघा, आणि हा इकडे पदर आहे.
वाव, सोबर साडी
आणि बाकी पूर्ण साडी अशी भरलेली असणार आहे. साडेपाचशे रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त तीनशे ऐंशी रुपयाला मिळेल तुम्हाला, तीनशे ऐंशी रुपये.
तीनशे ऐंशी रुपयाला. वाव, साडी किती सुरेख आहे, कॉटन बेस.
आणि सगळं कलर बघा, एकदम पीच कलर, लाईट कलर, मस्त कलर दिले सगळं.
सुंदर कलर आहे.
साडेपाचशे रुपयाची साडी आहे तीनशे ऐंशी ला. खन साडी, पैठणीची बॉर्डर आहे, खन पैठणी पण म्हणता येतात. हे बघा, याची एम आर पी आहे बघा ताई आठशे नव्वद रुपये, पण आपल्याकडे हे नऊशे रुपयाला आम्ही जोडी देणार.
नऊशेला जोडी.
नऊशे रुपयाला दोन साडी आहेत खन पैठणी. सात ते आठ कलर अवेलेबल आहे याच्यात.
आजचं साड्यांचे कलेक्शन आज आपण इथेच थांबवत आहोत. उद्या जो व्हिडिओ येणार आहे त्यामधलं कलेक्शनसुद्धा तुम्हाला खूप आवडेल, ज्यामध्ये आपण पैठणीची नथ पैठणी यासोबत चंद्रकोर पैठणी, कांजीवरम धर्मावरमची लो प्राईज म्हणजे मीडियम रेंजमधली व्हरायटी कव्हर करणार आहोत. तर लग्न सराईसाठी हा स्पेशल व्हिडिओ आपण बनवत आहोत चिंचवड शाखेचा द्वारकादास श्यामकुमारचा. हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ मात्र शेअर करा, ज्यामुळे त्यांना बस्ता बांधणं अगदी सोयीस्कर जाईल.